नमस्कार मंडळी, आज मी करत आहे खानदेशी भरीत, तेही हिरव्या मिरचीचं, आणि त्यासोबतच करणार आहे पुऱ्या, त्याही गरमागरम. या सर्वजण खायला. आणि कोणाकोणाला आवडतात तेही सांगा, कमेंट करून सांगा. मध्ये मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, कांद्याची पात टाकलेली आहे, मस्तपैकी शेंगदाणे तळून टाकले, तसेच खोबरंही टाकलं आणि कोथिंबीरही टाकली. आता याला मस्त वाफ येऊ देते आणि त्याच्यासोबत आता पुऱ्या तळायला घेते. तुम्ही तुमच्या घरी करतात की नाही ते कमेंट्स करून सांगा आणि कुणाकुणाला आवडतात भरीत पुरी तेही आम्हाला नक्की कळवा. आजचं खानदेशी भरीत पुरी कसं झालंय हे आमचे मिस्टर सांगतील तुम्हाला.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही कशा आहात? आज मी बनवायला पुऱ्या. तुम्ही बघा शकता, हे बघा किती मस्त.
थोडी छोटी झाली.
अजून करू?
हे बघ, बसून जाते व्यवस्थित. वा, म्हणजे ही मशीन आहे का तुमच्याकडे?
हा.
वा वा वा.
म्हणजे याच्यात खूप लहान लहान मुलं पण करू शकतात.
काय करायचं असते प्रोसेस?
फक्त काय करायचा, छोटासा असा उंडा काढून घ्यायचा, त्याला गोल लट्टम करायचा, त्याला अशी हे हे लावायचं, याच्यात टाकायचं, खाली एक पॉलिथिन राहू द्यायची आणि त्याच्यावरून अजून एक पॉलिथिन अशी टाकायची. मग असं करून याला बंद करून असं इथून दाबायचं.
दाबायचं.
हा, थोडस
जोरात दाबायचं.
हा.
हां, हे झाले आपले रेडी पुरी.
पुरी.
हा, आणि मग नंतर तळायचं. तळल्या की अशा छान छान.
बघा किती मस्त फुलायला.
वा बाई वा वा वा.
हे का.
वा वा. छान सुंदर.
मस्त, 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 मस्त.
छोट्या छोट्या फास्टमध्ये होऊन जातात. वा बाई वा.
टाकायला.
नाही येत. आता मस्त भरीत, खानदेशी भरीत आणि पुऱ्याचा बेत आमच्याकडे आहे आज. छान छान सुंदर असा खानदेशी भरीत तर आम्हाला खूप आवडते. आम्ही खूप दिवस होतो खानदेशला, त्यामुळे माझ्या बायकोनी मस्त शिकून घेतलं आहे खानदेशी भरीत. मला खूप आवडतं आणि खानदेशी भरीतसोबत मस्त पुऱ्या एक नंबर लागतात. तुला आवडतात की नाही तेजस? एवढं दाबा लागतं का? एवढा जोर लावा लागतो.
हे बघा, आजचा मेनू तयार झालेला आहे.
आमची 100 रुपयाची थाली.
कसा वाटला? पाहायलाच एवढा छान आहे.
काय काय?
पण खाल्ल्यानंतर तर काय मजा आहे.
पुरी. वा वा, पुरी आहे, भरीत आहे, मेथी, एक नंबर. चला तर मग पटपटा खायला.
खाऊन बघा आता, माझा नवरा खाऊन बघणार आणि मग सांगणार कसं झालं.
धन्यवाद माझी बायको सुंदर स्वयंपाक केल्याबद्दल.
धरा पटपट.